मंडळी नमस्कार. आज बऱ्याच दिवसानंतर आपल्या समोर लाईव्ह यायचं कारण दिनांक 27 जून 2024 पावसाळी अधिवेशनाचं औचित्य साधून मी कळंब शहरातील BSNL टावरवर चढून लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आमरण उपोषण केलेलं होतं. संबंध महाराष्ट्रातील सर्व राप कर्मचाऱ्यांना हक्काचा सातवा वेतन आयोग मागील फरकासहित म्हणजेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू झालेल्या तारखेपासून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन पदनिहाय वेतन श्रेणी गठीत करून ST कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा यासाठी आपण त्या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषण केलेले होते. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी ST कर्मचाऱ्यांना शब्द द्यावा, त्यावेळेसच आपण BSNL टावरवरून खाली उतरू अशा आशयाचं आपण निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेबांना दिलेलं होतं. त्या आधारे 3 दिवस आणि 3 रात्री BSNL टावरवर मला झाल्यामुळे कळंब आगारातील मी या ठिकाणी कळंब आगार गेट परिसराला बसलेलो मित्रांनो, या ठिकाणी आंदोलनाला 3 दिवस 3 रात्री अन्नत्याग आमरण उपोषणाला झाल्यामुळं ते पण BSNLच्या टावरवर जवळजवळ 270 फूट उंच टावरवर बसलेलो होतो. त्यामुळे कळंब आगारातील सर्व राप कर्मचाऱ्यांनी सर्वांच्या सहीनिशी ST कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य व्हावेत आणि सच्चिदानंद पुरी यांच्या जीविताला धोका निर्माण होऊ नये अशा आशयाचं सर्वांच्या सहीनिशी पत्र देऊन माननीय तहसीलदार, पोलीस निरीक्षक साहेब तसेच आगार व्यवस्थापक रापा कळंब यांच्यामार्फत विभाग नियंत्रक यांना पाठवलेलं होतं. परंतु प्रशासनाकडून आणि राज्य शासनाकडून रापक कळंब आगार कर्मचाऱ्यांना कुठल्याच पद्धतीचं आश्वासन न मिळाल्यामुळे त्यांनी दिनांक 29 जून 2024 रोजी कळंब आगार सर्वांच्या सहमतीनं सह्यानिशी बंद केला. परंतु 3 ते 4 महिन्यानंतर कळंब आगारातील मोजक्याच कर्मचाऱ्यांना संबंधित आगार बंद झाल्यामुळे आरोपपत्र दिलेलं आहे. हे चुकीच्या पद्धतीनं दिलेलं आरोपपत्र हे एक आकसापोटी दिसत आहे. कर्मचाऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे अशा पद्धतीचे दिसत आहे. त्यामुळं माझी विनंती आहे की राप विभाग नियंत्रक धाराशिव यांनी कळंब आगारातील कर्मचाऱ्यावर जी केलेली काही कारवाई आहे ती तात्काळ त्यांचे आरोपपत्र मागे घ्यावेत, दोषमुक्त करून ते दप्तरी जमा करावेत अशा आशयाचं निवेदन देऊन मी सच्चिदानंदपुरी वाहक कळंब आगार आगार गेट परिसरात कळंब आगारामध्ये या ठिकाणी मी आंदोलनाला बसलेलो आहे.
तरी माझी विभाग नियंत्रक यांना विनंती आहे की कळंब आगारातील कर्मचाऱ्यांवर जी काही कारवाई केलेली आहे, आरोपपत्र दिलेले आहेत, ते तात्काळ मागे घ्यावेत आणि त्यांना दोषमुक्त करावे आणि सदरील प्रकरण दप्तरी जमा करून सहकार्य करावे अशी माझी सर्वांना विनंती आहे. परत एकदा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी देखील संबंधित प्रकरणामध्ये लक्ष घालून राप विभाग नियंत्रक यांना योग्य तो न्याय करण्याचे आदेश द्यावेत अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.